मी भंडारा रहिशी आहे भंडारा इथे राहते मी माझी ओळख एक भारत फायनान्स कर्मचारी आहे त्याच्याशी माझी ओळख झाली मी मिटिंगमध्ये बसायची मला कर्जाची गरज होती त्यामुळे त्याचं तिचं त्याच्यासोबत माझी ओळख झाली आणि त्या ओळखीनिमित्त असं बोलणं वगैरे सुरू झालं त्याने मॅसेज वगैरे चॅटिंग करणं सुरुवात केली त्यानंतर आमचं बोलणं सुरुवात झालं त्याने मग मला फ्रेमाचं प्रपोज केलं आणि त्यानंतर मीनं समजवलीत आला की नाही माझे मुलं आहेत माझं नवरा आहे तरी पण तो ऐकायला तयार नव्हता की नाही मी तुझ्याशिवाय राहू नाही शकत किंवा तुला फ्रेम करते तुला कळून घेऊन जाणार किंवा तुझ्या मुलंबाळांचं वगैरे सर्व सांभाळ करणार मी असं वगैरे म्हणायला तो मला आश्वासन दिलं आणि मी पण त्याचं बायकावामध्ये वाद गेली तसं बायकावामध्ये वाद दिली त्यानंतर मग मलाही हळूहळू त्याच्याशी बोलू वाटलं पण बोलायला तयार झाली मग तो नेहमी नेहमी मला आश्वासन द्यायला लागलं की नाही आपण भेटू आपण लग्न करू तुला पळून घेऊन जाणार तुझं मुलं सर्व करणार तुझा नवराला मी सांभाळून घेईन हे सर्व मला बोलावं लागेल म्हणजे त्यानं म्हटलं मला आणि आश्वासन देत राहिलं त्याचनंतर मग आमचं प्रेम प्रकरण वाढत चाललं मी पण त्याच्यावर विश्वास करत गेली त्यानंतर मला मग भेटायला लागला तो बोलवायला लागला ऑफिसला ऑफिसला ला, पण बोलवलं बाहेर वगैरे भेटवायला भेटायला बोलवलं त्यांनी मी पण ती साद केली के नाही म्हणत गेली तरी पण तो जबरदस्ती करत गेलं की नाही तू आज ये मला भेटायला तुम्ही भेटायला वगैरे हिजाद केली त्याच्यासोबत नंतर मग काही याच्यामध्ये तर त्याने जबरदस्ती वगैरे केली नाही म्हटलं तरी पण तसंच मग आमचं पाच वर्ष हे प्रकरणच सुरू झालं आहे पाच वर्षापासून त्याचनंतर मग तू त्याने मला आता धोका दिला आहे त्यांनी धोका दिलं मला आणि म्हणाला की नाही मी आता तुझं काही नाही करणार आणि तुझा तू बघून घे ना मी तुला म्हणजे मारायची वगैरे धमकी पण दिली त्यांनी लग्न जोडलं आणि काय म्हणते ही लग्न जोडल्यानंतर मला सांगितलं पण नाही आणि मला माहीत पण झालं नंतर मला माहीत झालं त्याचनंतर मी त्याला बोलली की तू असं असं का बरं केलं म्हणून त्यांनी मग मला मारायची धमकी दिली की नाही माझ्या लग्नात काही अडथळा वगैरे हो आलं तर मी तुला तुझं मर्डर करून टाकेल किंवा तुला आपल्या नवराजवळची पण नाही ठेवणार आणि माझी पण नाही राहशील मी तुला बदनाम करून सोडेन हे प्रकरण मला दिलं त्यांनी आणि असं असं म्हटलं सिवागाडी पण दिलं आणि तर सर... त्यांनी घरच्या लोकांना कॉन्फरन्सवर घेऊन त्यांचे बाबा पण बोलले माझ्याशी आणि त्यांच्या भाऊजीने पण धमकी दिलं मला त्यांच्या भाऊजीने पण म्हटलं की तू चांगली राहा नाही हो। तर तुझ्या घरी येऊन आम्ही तमासे करू किंवा मग आम्ही पोलीस स्टेशनला जाऊ आणि तुझे कंप्लेंट करू असे मला बोलले ते त्यांचा भाऊजी पण आणि हाही पण बोलला आशिष कुलजीर खोबरागडे हा भारत फायनान्समधला कर्मचारी आहे मॅनेजर तिथे काम करतो आता पण आणि सर मग त्यानिमित्त मी तक्रार द्यायला भंडारा पोलीस स्टेशन इथे गेली तर माझी तक्रार नोंद केली आणि एन आर सी दिली मला पण निमित्त त्यांनी काहीच कारवाई न करताना ते दोन चार दिवस मला काढतच राहिले सहा तारीखपासून काढत राहिले मला त्याचनंतर मग मी उपोषणाचं त्यांना लेटर दिली उपोषणाचं लेटर दिली जिल्हा माहिती अधिकारी से समोर मी उपोषणावर बसणार होती अकरा तारीखला सहा तारीखला मी लेटर दिली त्यानंतर मग मला सात तासानंतर त्यांनी कारवाई केली गुन्हा दाखल केला मला माझ्या त्यांनी पोलीस स्टेशनमध्ये आणि नंतर मग त्यांनी कारवाई केली सुरुवात केली पण आता मला माहिती नाही आहे त्या ते लोक म्हणत आहेत की नाही त्यांना अटॅक केला आम्ही तुम्ही बेफिकर राहा पण त्याच्याबद्दल मला काही माहिती नाही आहे मला काही न्याय मिळालेला नाही आहे त्याबद्दल मला न्याय मिळावं अशी माझी विनंती आहे सर <laughs> अपराध क्रमांक पाचशे एकोणपन्नास कलम तीनशे शहात्तर भंडारा पोस्टला गुन्हा दाखल आहे यातील आरोपीला दिनांक आठ आट रोजी अटक करण्यात आलेली असून सध्या आरोपी हा एम सी आहे